तळोदा धडगावला जोडणारा आणि जिल्हा मुख्यालयापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वात कमी अंतराचा आणि सर्वात कमी खर्चाचा मार्ग म्हणजे चांदसैली घाट. सध्या सातपुडा पर्वतरांगांमध्ये पावसाची दमदार हजेरी असल्यानं या घाटामध्ये धुक्याची चादर पसरली आहे. हे निसर्गरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. मात्र या घाटातील रस्त्यांची दुरावस्था पर्यटकांसह स्थानिक चाकरमान्यांसाठी जीवघेणी ठरतीये. संपूर्ण रस्त्याचं अस्तित्व जवळजवळ संपलं असून वाहनधारकांना या ठिकाणी तारेवरची कसरत करून प्रवास करावा लागतोय. धुक्यामुळे आणि उग्र खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका वाढलाय. पर्यटकांची ओढ लक्षात घेता या भागाला मोठी पर्यटन चालना मिळू शकते. मात्र शासनाच्या अनास्थेमुळे रस्ता, वीज, पाणी अशा मूलभूत सोयीसुविधांचा प्रश्न कायम आहे. परिणामी विकासाच्या दाव्यांवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. हा घाट सातपुड्याला जोडणारा महत्त्वाचा दुवा असूनही वर्षानुवर्ष देखभाल आणि दुरुस्तीला तिलांजली देण्यात आली आहे. लोकप्रतिनिधींनी इच्छाशक्ती दाखवून तात्काळ उपाययोजना न केल्यास येत्या काळात मोठा जनक्षोभ उसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे चांदसैली घाटाची तातडीनं डांबरीकरण करून सुरक्षित वाहतुकीसाठी तो खुला करण्यात यावा, अशी मागणी वाहनधारक आणि प्रवाशांकडून जोर धरतीये. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.